कुरुंदवाड कृष्णावेणी यात्रेसाठी शेतकऱ्यांच्या स्वेच्छेने जागा उपलब्ध. यात्रेच्या जागेच्या वादावर अखेर पडदा. कुरुंदवाड कृष्णावेणी यात्रा भरवण्यासाठी पाच शेतकऱ्यांनी साडेपाच एकर शेती स्वेच्छेने दिली आहे. या जागेत पाळणा, खेळणी, खवय्यांसह आदी मनोरंजनात्मक शानदार यात्रा भरणार असल्याचे मुख्य अधिकारी टीना गवळी यांनी सांगितल्याने गेल्या दोन महिन्यापासून सुरू असलेल्या यात्रेच्या जागेच्या वादावर अखेर आज पडदा पडला.
येथील पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात पालिका प्रशासन आणि सर्वपक्षीय कृती समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. कार्यालय निरीक्षक श्रद्धा वळवडे, शिवसेनेचे दयानंद मालवेकर, राजू आवळे, उदय डांगे, सुनील कुरुंदवाडे, तानाजी आलासे, अविनाश गुदले, यात्रा लेखापाल अभिजित कांबळे आदी प्रमुख उपस्थित होते. सायंकाळी चार वाजता यात्रेसाठी मिळालेल्या शेतीचे मुख्य अधिकारी गवळी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन करून यात्रेच्या रेखांकनाला सुरुवात केली. यावेळी पुढे बोलताना मुख्याधिकारी गवळी म्हणाल्या, कृष्णाघाट रस्त्याच्या मोजणी संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात शेतकऱ्यांनी आवाहन याचिका दाखल केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने शेतकरी जागा देण्यास तयार असतील तरच त्या शेतात यात्रा किंवा इतर कार्यक्रम घ्यावेत, त्यांच्या परवानगीशिवाय शेतात कार्यक्रम घेता येणार नाही असा स्पष्ट शेतकऱ्यांच्या बाजूने निर्वाळा दिला असून पुढील सुनावणीसाठी तेरा मार्च ही तारीख दिली आहे. यावेळी माजी नगरसेवक आवळे म्हणाले, यात्रा भरवण्यासाठी प्रशासनाला सर्व पक्षीयांचे सर्वतोपरी सहकार्य राहील. यात्रेतील पाळण्यांचे व खाद्यपदार्थ मिठाईचे दर गेल्या वर्षीप्रमाणे स्थिर ठेवावे असे सांगितले.
प्रतिवर्षी भरणाऱ्या यात्रेसाठी जागेसाठी पाच अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यातील योग्य जागा पाहून प्रतिवर्षीप्रमाणे यात्रा भरवण्यात येईल आणि आज दगडपूजनाचा कार्यक्रम पार.
यात्रा भरवण्यासाठी रामचंद्र तोडकर, सुनील महाडिक, अशोक कोथळे, महादेव नाईक, गिरीश निटवे या पाच शेतकऱ्यांनी आमच्या शेतात यात्रा भरवावी असं पत्र पालिकेला दिलं आहे. यावेळी बबलू पवार, बाबासाहेब भबिरे, सुदर्शन माळी, शाहीर आवळे, दिलीप बंडगर, तानाजी आलासे, दीपक पोमाजे, सुरेश बिंदगे, सिकंदर सारवान, कुमार आलासे आदींनी सूचनापर भाषणे केली. यावेळी बापूसाहेब आसंगे, हर्षद बागवान, पंत माळी, लियाकत बागवान, शंकर पाटील, प्रवीण खबाले, जितेंद्र साळुंके, सुधाकर तावदारे, वैशाली जुगळे, धमपाल ढाले यांच्यासह नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.